हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आमचा हा मुंबईमधला पहिला स्पॉट आहे. तर आता हा जो आमचा स्पॉट आहे तो पहिला आहे. या स्पॉटचं नाव काय आहे?
भाऊचा धक्का.
तर भाऊच्या धक्क्यावरती आम्ही बोटिंग करणार आहोत. वास भयानक येतोय, कारण जास्त त्रास होतोय. तर इथं सर्वांनी लाईफ जॅकेट घातलेले आहेत. तर बघूया आता आम्हाला किती वेळ ते बोटिंगमध्ये फिरवत आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आता आमची बोट स्टार्ट झाली होती आणि आमचा बोटिंगचा टायमिंग सुरू झालेला. तर या ठिकाणी सर्वजण लाईफ जॅकेट घालून मस्तपैकी बसलेले आहेत. आणि म्हणजे आम्ही जाण्या अगोदरच 4 ते 5 दिवस एलिफंटाचा जो प्रकार आहे तो घडलेला होता. म्हणजे बोट मनामध्ये थोडीशी धाकधूक होती, परंतु आम्ही बसलेलो आहोत आणि सर्वांनी लाईफ जॅकेट वगैरे घालून छान म्हणजे प्रिकॉशन घेतलेली आहे. आणि आता आमची बोटिंग स्टार्ट झालेली आहे. तर पिल्लूचं फोटो काढणं वगैरे चालू आहे आणि सर्व लेकरं एन्जॉय करत आहेत. त्याचबरोबर आम्ही देखील करत आहोत. परंतु हा जो मच्छीमारीचा वास आहे त्या वासाने आम्हाला जास्त त्रास झालेला सुरुवातीला. म्हणजे बोट थोडीशी पुढं गेल्यानंतर म्हणजे व्यवस्थित वाटत होतं. तर आता बोट हळूहळू चाललेली आहे. पुढं गेल्यानंतर पूर्णपणे ते मुंबईचा इतिहास वगैरे सर्व काही सांगत आहेत.
तर आता आमची बोट निघालेली आहे आणि आम्ही आता एन्जॉय करणार आहोत. फक्त वास वगैरे यायला नको, बस एवढीच माफक अपेक्षा आहे. सर्वांनी लाईफ जॅकेट वगैरे घातलेलं आहेत, कारण पाठीमागे एलिफंटा केवला जाणारी जी बोट होती त्याचा जो काही अपघात झाला होता तेव्हापासून म्हणजे यांचे देखील नियम जे आहेत ते बऱ्यापैकी कडक केलेले आहेत त्यांनी. आणि आता आम्ही
सभी लोग यहाँ पे ध्यान दिए. 2000 साल ऑडियो गाइडिंग चालू है, ध्यान से सुनिए, कोई भी आपस में बात मत करो. ऑडियो गाइडिंग चालू है, ध्यान से सुनिए सभी लोग. मैडम को बैठा दो.
या पूर्ण बोटमध्ये त्यांनी मुंबईची जी संपूर्ण माहिती आहे तो पूर्ण इतिहास मुंबईचा एक कॅसेट टाकतात ते आणि त्याचा पूर्ण इतिहास आपल्याला ऐकवतात.
ते काय म्हणताय?
सुट्टी पाहिजे होती का त्याला?
मुंबई फेरी गाइड में आप सभी मेहमानों का हार्दिक
और आवाज वाढव ना भाऊ.
All the guests are heartily welcome to Mumbai Ferry Guide. Mumbai Ferry Guide में आप 1 घंटा बोटिंग करेंगे. मुंबई का 2000 साल पुराना इतिहास आपको गाइड किया जाएगा. 650 साल पुराना मुंबई शहर के व्यू को आप देखेंगे, जिससे सपनों के शहर मुंबई को आप जान सकें, समझ सकें.
In Mumbai Ferry Guide, you will do 1 hour boating. You will be guided 2000 years old history of Bombay.
मग आम्हाला खायचे.
आम्हाला नाश्ता करण्यासाठी जो मुंबईचा फेमस वडापाव, आराम वडापाव आणला होता.
आम्ही एक एकच खाल्लाय तिकडं. दोन दोन.
म्हणजे प्रत्येकी दोन दोन असे घेऊन आलेले, परंतु त्या बसवाल्यांनी खूप जास्त घाई केली. आम्ही एक एक खाल्ला आणि ते वडापाव तसेच ठेवले आणि बोट चालू झाल्यानंतर आता आम्ही या ठिकाणी सर्वजण आम्ही वडापाव खातोय आणि लेकरांसाठी बिना चटणीचा आणला होता, म्हणजे कमी तिखटवाले आणि आमच्यासाठी तिखटवाले.
काय म्हणताय? बिना चटणीवाले लेकरांना
तर या ठिकाणी सर्वांना आता वडापाव खायची घाई झालेली आहे, कारण भूक लागलेली होती.
व्यापार के लिए उन्होंने, पोर्टुगीज ने मुंबई के सात टापुओं को जोड़ा. मुंबई के सात टापुओं के नाम है पुराना कुलाबा, नया कुलाबा, मसगांव, मलबार हिल,
या ना, तुमच्यापाशी काम आहे.
परेल और माहिम.
आवळा सुपारी भेटल.
पोर्टुगीज ने मुंबई का नाम मही का अर्थ है अच्छा बंदरगाह.
मला खायला.
आता आमचं खाऊन झाल्यानंतर त्या बोटिंगवाल्यांनी सांगितलेलं की 10-10 जण वरती आणि फोटो वगैरे तुम्हाला काढायचे असतील तर काढा, कारण ते सर्वजण एकदाच वरती सर्वांना जाऊन देत नाहीत. तर आम्ही आता आलेलो होतो वरती. खूप मोठे मोठे जहाज आपल्याजवळ म्हणजे दिसत आहेत आणि खूप छान असं वाटत आहे. वरती गेल्यानंतर वातावरण थोडंसं वेगळं होतं. आम्ही सर्वांनी छान छान फोटो क्लिक केले आणि खाली आलो. त्यानंतर आम्ही खूप
पहिला आमचा पॉईंट भाऊचा धक्का. म्हणजे आम्ही बोटमध्ये फिरून आलो 1-1.5 तास. छान एन्जॉय केला, वरती जाऊन फोटो वगैरे काढले. तर आता आमची उतरायची वेळ झाली, कारण आम्ही लाईफ जॅकेट वगैरे काढून घेतले. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.